तर नमस्कार मित्रांनो, Me aagri porya Vedant तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो झालं असं की उद्या जायचं आहे पगोलाना म्हणून तर असाच टाइमपास करायला खाडीवरती आलो अर्ध्या तासापूर्वी. तर खाडीवरती पाण्याचा अंदाज घेतला तर वाटलं सकाळी आठ नऊपर्यंत जोर येईल म्हणून तर पुढे बघते तर आवाज येते कोणाचा तरी, तर बघायला आलो इकडे बघा साईडला साईडला बघतोय ना तर खालच्या बाजूला आहे ना दोन तीन जण आहेत ना जाळ टाकतात बघा आपल्या चिमण्यांचा. तुम्हाला चिमण्यांची उधवण तर माहिती आहे ना, चिमण्यांची उधवण आपल्या असते कधी जून एंडिंग जुलै स्टार्टिंगला असते. पाऊस भरपूर पाऊस पडतो ना, जेव्हा पाऊस पडतो समुद्र भरतो तेव्हा होड्या होड्या लागतात दर्याला, वलगण लागते नदीला आणि लोक निघतात मासे मारायला. अशी आपली कोल्यांची त्या टायमिंग असते. पण या टायमाला बघा कुठला आता मे पण चालू झाला, अजून एप्रिलची एंडिंग चालू आहे आणि या टायमाला बघा दोन तीन जण खाली जाळ टाकतात. तुम्हाला या पुढे व्हिडिओ दिसेल बघा. काय नाही दिसत तुम्हाला?
काय नाही रे, जाळ फाटली बरं. त्या फाटली जाळच लागली मग दोन तीन ठिकाणी.
चिमणा लागला एक तरी?
चिमणा एक पण नाही बघ, तीच आणि ती खरबी.
बस झाली, चला जेवायला एक टाइम झाला तुमचा. आणि टाकताय म्हणजे जोर यायला किती टाइम आहे? उद्या सकाळी किती जोर आहे? आणि तिकडे कुठे त्या गटाराकडं
पाऊस पडतय समिंदर भरतय होऱ्या निघतन दर्याला.
दहा वाजता.
पाऊस पडतय समेंदर भरतय होऱ्या निघतन दर्याला.
अग वल्गन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
अरे वलगन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
काय नाही जाल रिकामच आहे तुमचा. पुढचा कॅमेरा चालू आहे, काढ चिमणा चल.
अग गावांची पोरा जमली सारी, हौशन करतान मास मारी.
गावांची पोरा जमली सारी, हौशन करतान मास मारे.
हाताला लागला करवाल, जालन शिरवा करतय वलवाल.
हाताला लागला वाल झालं शिरवा करतय वलवाल. लागल्या विलाक्षाच्या पोऱ्या निघायला.
झालं चिंबोरा एक वारका आणि पार्टनरच आहे दोघा त्यांची.
अग चिंबोऱ्या लागल्या निघाला, पोर निघली मास मारायला.
हम्म
अरे चिंबोऱ्या लागल्या निघाला, पोरा निघली मास मारायला.
शिरलं जाल पक्का शिरलं.
अग कवापासून गल टाकून पोराई बसल्या नदी किनारी.
पुढच्या कर्णील लावता नाही,
कवापासून गलटा कोणी पोराही बसल्या नदी किनारी.
कर्णील जेवायला आरामात लागेल.
अग सुटली माशांची वल्गन भारी, उऱ्या मारतान मल भारी.
सुटली माशांची वलगन भारी, उऱ्या मारतन मला भारी.
मच्छीपेक्षा कचऱ्यानंच भरला.
लागल्याची पोरा थै थै करायला. अरे मोठे हे लागले निघाला, पोरा निघली मास मारायला.
ऑफ सीझन चिमण्यांची उधवण.
अग मुठे लागलं निघाला, पोर निघली मास मारायला. पाऊस पडतय समिंदर भरतय होऱ्या या निघतान दर्याला.
मी असा टाइमपास चाललो पुलावरती बघतोय कोणतरी आहे नाही, इकडे आलो बघायला.
पाऊस पडतय समेंदर भरतय होऱ्या या निघतन दर्याला.
आता कुठं बोलू संध्याकाळी.
अग वल्गन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
अरे वलगन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
हिची वाटाची काय वट वाटावरती
अग वल्गन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
तेच उद्याची चाललंय प्लॅनिंग आता, म्हणूनच पाणी बघायला असं जायला बोलू चल फिरत फिरत जाऊ.
लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
अग वल्गन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
अरे वलगन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
कोण? हा गावातलाच आहे.
कोणी कोणी काढतो बाकी तर काय निघत नाही काय नाही काढतो, निघत नाही काय नाही काढतो, जाऊन काढावं लागतो सगळं थोडं थोडं बघ.
पुढचा चिमणा दाखव. थांबा एक मिनिट, झूम आउट मारतो जरा.
हा.
बस झाली, जेवायला झाली नाही, पुढं काय तर लागल.
चल जाऊ चल. तर मित्रांनो, हे आपले जर तुम्हाला जाल टाकायची व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल ना तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की आम्हाला न माहिती असतं आम्ही डायरेक्ट असंच टाईमपास करायला आलो आणि जाल टाकताना दिसले, म्हणजे असं काही चिमणी लागली ना त्यांना. पण ते काय बोलतात ते ऑफ सीझन उधवण मित्रांनो, बघा ऑफ सीझन आहे सध्या चालू. एप्रिल एंडिंग, एप्रिल एंडिंग पण नाही अजून. आजची किती तारीख आहे? तेवीस तारीख. आणि तेवीस तारीख म्हणजे अजून सात दिवस आहेत एप्रिल एंडिंग व्हायला. आणि तेव्हाच बघा आता चिमण्यांना माणसाले म्हणजे यावर्षी असा अंदाज वाटते यावर्षी उधळण भरपूर मोठे असणार आहे आणि ती तुम्हाला जून महिन्यामध्ये दिसणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ नक्कीच सर्चिंग करत राहा, तुम्हाला उधवणीची पगोल्यांची भरपूर असे यावर्षी व्हिडिओ दिसतील. कारण की यावर्षी आदेशाने मी ठाणच केलेलं आहे की यावर्षी भरपूर असे तुम्हाला आपल्या पब्लिकला खुश करून टाकायचं, भरपूर व्हिडिओ दाखवायचं. आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण नवीन video. Take care, bye bye.